हैदराबाद गॅझेटनुसार गोरबंजारा समाजाला एस टी आरक्षण द्या, गोरसेना. निजाम प्रांतातील एकोणावीसशे एक ते एकोणावीसशे अठ्ठेचाळीस या कालावधीत प्रसिद्ध झालेल्या हैदराबाद गॅझेटमध्ये गोर बंजारा, लंबाडा, लमाण या समाजातील नोंद अनुसूचित जमात म्हणून करण्यात आली होती. त्यानुसार तेलंगणा आणि आंध्र प्रदेशातील बंजारा, लंबाडा समाजाला अनुसूचित जमातीचे आरक्षण मिळत आहे. मात्र एकोणावीसशे अठ्ठेचाळीस नंतर Maharashtra राज्य पुनर्संरचनेदरम्यान मराठवाडा, विदर्भ व खानदेश Maharashtra त सामील झाल्यानंतर Maharashtra तील गोर बंजारा समाजाचे मूळ आरक्षण संपुष्टात आले आणि त्यांना विमुक्त जाती संवर्गात टाकण्यात आले. त्यामुळे समाजावर अन्याय झाल्याचा आरोप करून गोरसेनेनं हैदराबाद गॅझेटनुसार गोर बंजारा समाजाला एस टी आरक्षण द्या अशी मागणी करत बुधवारी himayatnagar तहसील कार्यालयावर भव्य morcha काढून तहसीलदार यांच्यामार्फत मुख्यमंत्री फडणवीस यांना निवेदन पाठवले आहे. गोरसेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष प्राध्यापक संदेश चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण Maharashtra भर दहा सप्टेंबर रोजी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले.
तेव्हा आपण गोर बंजारा, त्याच्याबरोबर आमच्या ज्या तेरा जाती, आमच्या विमुक्त जातीमधले आमचे बांधव, मग त्याच्यामध्ये आमचे कैकाडी समाजाचे असतील, लोहार समाजाचे असतील किंवा पारधी समाजाचे असतील किंवा वडार समाजाचे असतील किंवा इतर तत्सम जातीमधले जी आमची बांधव मंडळी या ठिकाणी त्यांचे प्रतिनिधी आलेले आहेत. आपण सगळ्याच्या उपस्थितीमध्ये आदरणीय तहसीलदार महोदयांना या ठिकाणी आपलं निवेदन दिलेलं आहे. आपण सगळे मिळून आशा करूया की आपलं निवेदन हे जिल्हाधिकारी महोदयाकडे हे फॉरवर्ड केलं जाईल. आणि आपल्याला जे आहे इथे आज आपले पत्रकार बंधू आणि वेगवेगळ्या टीव्ही चॅनलची मंडळी आलेली आहेत, त्यांचे जे काही प्रश्न उत्तरे असतील त्या प्रश्न उत्तरांना आपण उत्तर देणार आहोत. सर्वप्रथम आमचं आरक्षण जे आम्ही मागतोय, आमची चळवळ ही आमच्या मूळच्या आदिवासी बांधवाच्या विरोधात नाही, हे आम्ही आदिवासी बंधूंना निक्षून सांगतो, विनम्र प्रार्थना करतो की आमचं विमुक्त जातीसाठी जे तीन टक्के आहे हे तीन टक्के घेऊन आम्हाला एस टीच्या साठ टक्केच्या व्यतिरिक्त वर्गवारी करून जसं एस टी वन टू असं जर दिलं, टू मध्ये आम्हाला टाकून वर्गवारी केली तर हे एक चांगल्या प्रकारचा याच्यामधून मार्ग निघेल. मूळच्या आदिवासी बंधूंना याच्यामध्ये त्यांच्या आरक्षणात कुठल्याही प्रकारचा धोका लागला जाणार नाही. दुसरी गोष्ट जी आहे, इथून पुढे आपण सनदशीर मार्गाने, शांतता मार्गाने आपण आंदोलन करणार आहोत. आपण कोणाच्याही उकळ्या पकड्या आम्ही काढणार नाही, कोणाला शिव्याशाप देणार दूषण देणार नाही, कोणत्या अधिकारी पदाधिकारीच्या विरोधात आमचं कुठलंही भाष्य राहणार नाही, कुठल्या राजकीय व्यक्तीच्या आम्हाला टीका टिप्पणी करणार नाही. आमच्या समाजामध्ये गोर बंजारा समस्त भारतमध्ये एकशे एकोणनव्वद वेगवेगळ्या संघटना आहेत, तर आज घडीला आम्ही सगळे एक आहोत, आम्ही सगळे एका मायची लेकरे आहोत. आमच्यासोबत आमचे तेरा बंधू आहेत, आमच्या सगळ्याची जननी आहे ती आहे आदिवासी जमात.
आणि या आदिवासी जमातीसाठी आपण आज जे निवेदन दिले, आमचा निवेदनाचा मूळ गाभा आहे हैदराबाद गॅझेट, ज्या अर्थी मराठा समाजांना कुणबी नोंदी असलेल्या हैदराबाद गॅझेटमध्ये नोंदी आहेत, त्या आधारावर त्यांना जर कुणबी हे मराठा मध्ये गणले जातात, त्यांना ओबीसीचं प्रमाणपत्र दिले जाते. त्याच आधारावर त्यापूर्वीची आमची फार जुनी मागणी आहे की हैदराबाद गॅझेट लागू करावा आणि त्याच्यामध्ये आम्हाला जे दिलेलं आहे विमुक्त जाती आता अलीकडच्या की जुन्या आदिवासी जमाती, त्या आदिवासी जमातींना आम्हाला तेरा जातींना आदिवासी म्हणून त्याच्यात वर्गवारी करून आम्हाला आरक्षण मिळावं यासाठी आम्ही आज निवेदन देत आहोत. इथून पुढे आम्ही आपल्या तालुक्याअंतर्गत प्रत्येक तांड्यामध्ये एक सर्वसामान्य साधारण पुरुषांची एक कमिटी असेल, एक तरुण युवकांची एक कमिटी असेल आणि एक महिला वर्गांची एक कमिटी असेल आणि या कमिटीच्या सोबत तालुका स्तरावर बंजारा आणि इतर चौदा जातीमधल्या सगळ्या बांधवांना घेऊन आम्ही मग याच्यामध्ये एक आंदोलनाचं मॅनेजमेंट करणारी कमिटी असेल, त्याचबरोबर जे त्यांना पैसा फंडिंग ह्या गोष्टी ज्या आहेत ह्या विचारात घेऊन काम करणारी कमिटी असेल, राजकीय जिथे कुठे गरज पडेल त्याची राजकीय थोडंसं प्रेशराईज करण्यासाठी ती एक कमिटी असेल, कायदाविषयक तज्ज्ञ मतातून म्हणजे तज्ज्ञ असलेली कमिटी असेल, त्याचबरोबर आरक्षणाची माहिती असलेली कमिटी असेल, त्याचबरोबर जे आहे वाहन व्यवस्थेची कमिटी असेल आणि याचबरोबर जे आहे की सुचारू रूपाने व्यवस्थितपणे शांतपणाने शिस्तीने आपले आंदोलन पार पाडण्यासाठी सुद्धा एक सुकाणू समिती असेल आणि वेगवेगळ्या आमच्या विमुक्त जातीमधल्या सगळ्या बांधवांना घेऊन अशा कमिटीचं आम्ही नियोजन करणार आहोत आणि या पुढच्या दोन तीन दिवसामध्ये याबद्दल आम्ही सर्व भेटणार आहोत आणि या कमिटीचा प्रश्न मार्गी लावून आम्ही ते कार्य करणार आहोत.
आणि सर्व बंजारा समाजच्या वतीने मुख्यमंत्री यांना निवेदन बंजारा समाजाचं तहसीलदार मार्फत देण्यात आलेलं आहे. विशेष करून या ठिकाणी सांगायचं आहे आम्हाला शासनाला की बंजारा ही जी जात आहे, हा जो समाज आहे हा आदिम जातीमध्ये येतो सुरुवातीपासूनच. जर आपण स्वातंत्र्य पूर्वीचा ज्यावेळेस आपण विचार करतो तर त्यावेळेस ह्या बंजारा समाजाला जे आहे आपण जर सर्व पुरावे जर घेतले, इंग्रजाच्या काळातले असतील किंवा त्याच्या अगोदरपासून किंवा निजामाच्या काळामध्ये असतील, तर त्या ठिकाणी अशी नोंद आहे की बंजारा ही ट्राईब जात आहे. परंतु Maharashtra मध्ये काय झालं की ज्यावेळेस मराठवाडा ज्यावेळेस Maharashtra मध्ये विलीन झालं तर त्यावेळेस ह्या जातीला कोणत्याही प्रकारचं आरक्षण नव्हतं. परंतु एकोणीसशे अडुसष्टच्या दरम्यान विमुक्त जाती जे आहे तर ह्यामध्ये ह्या जातीला टाकण्यात आलेलं आहे, परंतु तसं नाही आहे. ही जमात मुळातच मुळातच याचा उगम जे आहे ते आदिवासी जमात म्हणून आहे, परंतु शासनाने हे चुकीनं किंवा म्हणा त्या काळातली जी परिस्थिती असेल त्या दृष्टिकोनातून ह्या जमातीला विमुक्त जातीमध्ये टाकलेलं आहे. आता शासन जे आहे की पूर्वीच्या निर्णयामध्ये बदल करत आहे, मग त्याला आधार काय आहे? तर त्याला आधार आहे निजामाचं गॅजेट, हैदराबाद गॅझेट. तर त्या हैदराबाद गॅझेटला च्या ज्या काही नोंदी आहेत तर त्या नोंदीच्या आधारे मराठा समाजाला आज आपण ओबीसीचं आरक्षण देतो. तर मग त्याचा जर आधार शासनानं घेतलाच असेल तर मग बंजारा समाजाचा स्पष्ट नोंद आहे, स्पष्ट म्हणतो आम्ही, स्पष्ट नोंद आहे की ही आदिम जमात आहे, आदिवासी जमात आहे. म्हणून आम्ही शासनाला दुसरं काही मागत नाही आहे. जे संविधानाने जे काही न्यायिक अधिकार दिलेले आहेत तर त्या अधिकाराला घेऊन आम्ही संविधान जे काय म्हणतं त्याच्यानुसार आम्हाला एस टीचं आरक्षण द्या, हे आम्ही शासनाकडे मागत आहोत.
मी आपल्या मीडियांचं खूप खूप अभिनंदन करतो आणि तुमच्या मार्फत मी Maharashtra शा- शासनाला सांगू इच्छितो, कृपया आमचे स- सर्व दस्तावेज अ, त्या हैदराबाद गॅझेटमध्ये आहे आणि स्पष्ट आहे की आम्ही एस टी मध्ये मोडतो. ति-, तिथला एस टी आणि इथला एस टी काय फरक नाही. आम्ही इथं व्हीजेएनटी मध्ये येतो आणि आमचे देवाणघेवाण आहे, आमचं अ, बेटी व्यवहार रोटी व्यवहार एकत्र आहे. त्यांना तुम्ही वेगळा दर्जा देता आणि आम्हाला वेगळा दर्जा देता. त्या निमित्ताने तुम्ही आमचा विचार कुठेतरी केला पाहिजे असं मी मुख्यमंत्री साहेबांना सांगू इच्छितो तुमच्या मार्फत. आणि दुसरी गोष्ट, जिंतूर तालुक्यामध्ये आमचा एक बांधव उपोषणाला, आमरण उपोषणाला बसला आहे, त्यांची तरी कुठेतरी शासनाने दखल घ्यावी हे मी तुमच्या मार्फत सांगू इच्छितो. धन्यवाद.
आजचा जे आमचं आंदोलन आहे ते चौदा बंजारा समाज व्यतिरिक्त आणखी तेरा जाती आहेत. चौदा जाती हे आदिवासीमध्ये घेण्यात यावे. त्याचं कारण आहे की मराठ्यांना निजामचा जे गॅजेट त्यांनी घेतलेला आहे तोच गॅजेट आम्हाला सुद्धा घेण्यात यावा, कारण आम्ही आंध्रामध्ये म्हणजे तेलंगणामध्ये आम्ही आदिवासी आहोत, कर्नाटकमध्ये एसी आहोत आणि Maharashtra मध्ये आम्ही ओबीसी आहोत. एक जाती एकाची सोयरी आहेत. माझी सासरवाडी हैदराबादची आहे, ते आदिवासीमध्ये आहेत आणि मी ओबीसी मध्ये आहो. जाती एक, भाषा एक, वागणं एक. मग शासनाला आमची एकच विनंती आहे की आम्हाला आदिवासीमध्ये घेण्यात यावं. आणि विशेष म्हणजे आदिवासींना आमचा काही विरोध नाही, त्यांचा त्यांना आरक्षण राहू द्या, आम्हाला सेपरेट, आम्हाला विशेष अ ब क अ त्यांचा आहे तर ब मध्ये आम्हाला आदिवासीमध्ये घेण्यात यावं. आम्ही शासनांना तेवढीच विनंती करतो आहे.
मागणी मान्य नाही झाली तर पुढचे काय दिशा?
मागणी मान्य न झाल्यास पुढचा तीव्र आंदोलन करण्यात येईल, परंतु कोणालाही गालबोट न लावता आमचा आम्ही निवेदन शासनाला सादर करणार आहोत.